इडा वाम दक्षिण पिंगळा दोही तया कडा ब्रह्मस्थानी प्रणव स्वैर बापा धावे अवघड वाटे रिघा नवपाटे जीव जीवना ज्ञानदेव म्हणे हाची किरी प्रणव या परता अनुभव नाही नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण आत्मसंयम योग श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 श्लोक क्रमांक 47 अर्थात शेवटचा श्लोक आहे अध्यायाचा. योगिनामपि सर्वेषां मतगतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्त तमो मतः. अर्थात कोणता भक्त मला आवडतो, म्हणजे थोडक्यात माझा भक्त कसा असावा याविषयी भगवंत या श्लोकामधून सांगतायत. काया वाचा मने भगवंत चरणी जीव जेव्हा शरण येतो, म्हणजेच स्वत्वाचाही जीवाला जेव्हा पूर्ण विसर पडतो आणि स्वस्वरूपाची पूर्ण जाण होते, त्यावेळेस ईश्वर तत्व कळतं, भगवंत कळतो. आणि एकदा जीवाला भगवंत कळाला की भगवंत हे जीवाच्या सर्व गुणांनी युक्त असलेल्या अशा या भक्ताचा स्वीकार करतो, अंगीकार करतो. महाराज, खोडकर बाळ असतं, आई चोप देते त्याला, मार देते खोड्या केल्या म्हणून, परंतु तेच बाळ जेव्हा हात वर करून आईला टप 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 अश्रू गाळून मला उचल, मला घे अशी हाक देतो, अर्थात ती हाक त्या बाळाची आर्त हाक असते. अगदी तशीच हाक भगवंताविषयी आपल्या मनात निर्माण व्हायला पाहिजे महाराज. तोच भाव आपल्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे की आता मी काहीच करू शकत नाही, मी पूर्णपणे असह्य झालो आहे, आता देवा तू माझा स्वीकार कर. मला कुठलाही मार्ग, अन्य मार्ग दिसतच नाही ज्या योग्य माझं हित साधलं जाईल असा कुठलाच मार्ग नाही, म्हणून देवा तू आता स्वीकार कर माझा. यच्छ्रेयसा निशितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्नम. यच्छ्रेय माझ्याकरता सोयीचं काय आहे? अर्जुन जेव्हा विचारतो की माझं हित कशात आहे, देवा तूच ओळखू शकतो आणि तू म्हणून मी तुझ्याच ठिकाणी आता शरण आलो आहे, मी तुझं शिष्यत्वच पत्करतो अर्जुन तर म्हणतं. तसं भगवंताचं खऱ्या अर्थानं शिष्यत्व सर्वार्थानं पत्करता आलं पाहिजे. आणि जेव्हा सर्वार्थानं आम्ही भगवंताचे होऊन राहतो त्यावेळेस भगवंतसुद्धा आम्हाला त्याच्यात समाविष्ट करून घेतात, आमचा सर्वस्वानं स्वीकार करतात. अंगीकार ज्याचा केला नारायणे, एकदा भगवंताने स्वीकार केला की मग कशाचंच ऊन राहत नाही महाराज. तुका म्हणे नग्न भाज तरी ते लाज स्वामीशी. जीवाचं सर्व काही प्रापंचिक आणि आध्यात्मिक सर्व दृष्टीनं भगवंतच व्यवस्था करत असतो. योगक्षेमं वहाम्यहम भगवंत म्हणतात. आणि भगवंताने जीवाचा स्वीकार केला की जीवाला काही करण्यासारखं शिल्लकच राहत नाही महाराज. ज्ञानेश्वरीतल्या या ज्या चार जोड्या आपण अनुभवल्या, भगवंत आणि अर्जुन, अर्थात गुरु आणि शिष्य, राजा आणि त्याचा सेवक धृतराष्ट्र आणि संजय, माऊली आणि त्यांचे सद्गुरू निवृत्तीनाथ, आणि माऊली आणि संत अर्थात श्रोते, या चारही जोड्यामध्ये गुरु शिष्य यांचा जो संवाद आहे श्रीमद भगवद्गीतेमध्ये, त्या संवादात भगवंताने अर्जुनाला सर्व ठिकाणी हाच उपदेश केला आहे की तू आधी स्वचा विसर पाड. देह को मैं मानना सबसे बड़ा पाप है महाराज. सब पाप इसके बेटे हैं, ये सबका बाप है, सब पाप इसके बच्चे हैं. स्वतःचा अहमभाव जागृत राहणं याच्यासारखं दुसरं पापच नाही महाराज. सर्व पापांची सुरुवात तिथे होते. म्हणून भगवंत अर्जुनाला आधी स्वत्वाचा विसर पाडायला सांगतात आणि स्वस्वरूपाची जाणीव करून देतात. स्वस्वरूपाची जाणीव झाली की भगवंत कळायला उशीर लागत नाही महाराज. माऊली आपल्या या आत्मसंयम योग अध्याय सहावा यावर चिंतन मांडताना आजच्या 492 क्रमांकाच्या ओवीत म्हणतात, ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरू केले कोडे, माथा हात ठेविला ते पुढे, बीजची वहिला.
इतकं विस्तृतपणे ज्ञानेश्वरीवर टीका, गीतेवर, श्रीमद भगवद्गीतेवर टीका करताना माऊली स्वतःकडे त्याचं श्रेय घेत नाही. हे संपूर्ण श्रेय आपले गुरु सद्गुरू निवृत्तीनाथांकडे देतात की हे जे मी बोलतोय, श्रोत्यांशी बोलतायत माऊली आता अर्थात या ठिकाणी, हे जे मी काही बोलतोय, वर्णन करतोय, त्याच्यावर टीका करतोय ज्ञानेश्वरी श्रीमद भगवद्गीतेवर, त्यात माझं काहीच नाही. ज्ञानदेव म्हणे मी चाडे. पेरणी करताना जे चाडं असतं महाराज, पोकळ बांबूचं असतं, आपण पाहिलं असेल, त्या चाड्याची उपमा माऊली स्वतःकडे घेत आहेत की फक्त मी चाडं आहे, बीज टाकणारे माझे सद्गुरू आहेत. सद्गुरूंनी केले कोडे, माथा हात ठेविला ते पुढे बीजची वाहिले. माझ्या चाळेरूपी मी जो आहे त्याच्या माथ्यावर त्यांनी हात ठेवला. नुसता हात ठेवला नाही, तर हे जे बीजांकुर आपण पाहतायत त्याचं मूळ बीज जे आहे ते माझ्या सद्गुरूंनीच त्या चाळ्यामध्ये टाकलं. मी रिकाम आहे. रिकामे तोंड करू गेले बडबड, गीता ऐसे कोड उमगले. गीतेचं हे जे विस्तृत वर्णन माझ्याकडून चाललं आहे ते वास्तविक मी पाषाण आहे, मी कोरडा आहे. जे काही आहे ते माझ्या गुरूंनी त्यात टाकलेलं आहे. माऊली म्हणतात की ते बीज पेरण्याकरता सद्गुरूंनी मोठ्या कौतुकानं मला चाडं केलं आहे आणि माझ्या मस्तकावर हात जो ठेवला आहे तो हात हात नव्हेच, तो ते उघड उघड ब्रह्मबीजच घातलं माऊलींनी, गुरूंनी, माझ्या सद्गुरूंनी. अशी कृतज्ञता माऊली गुरुचरणी अर्पण करतात. स्वतःकडं न्यूनपण घेतात, कोड्याचे चाड्याची उपमा देऊन घेतात महाराज. ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूंनी केले कोडे, माथा हात ठेविला ते पुढे बीजची वाहले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.